श्री स्वामी समर्थ. अध्याय एकोणाविसावा. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करता श्रवण तेणे होय दिव्यज्ञान. त्या ज्ञाने परमार्थ साधन पंथ सुलभ होतसे. बोलणे असो हे आता वर्णू पुढे स्वामीचरित्रा. अत्यादरे श्रवण करिता सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री नामे नृसिंह सरस्वती. जयांची सर्वत्र ख्याती अजरामर राहिली. कृष्णातटाकी क्षेत्रे पवित्र ती देखिली त्यांनी समस्त. नाना योगाभ्यासी बहुत महासाधू देखिले. करावे हठयोगसाधन ऐसी इच्छा बहुत दिन. नाना स्थाने फिरोन शोध करीती गुरूचा. जपी तपी संन्यासी असंख्य देखिले ज्ञान तयांचे पाहिले. कित्येकांचे चरण धरिले परी गेले व्यर्थची. एके समये अक्कलकोटी स्वामी दर्शनेच्छा धरुनी पोटी. आले नृसिंह सरस्वती महिमा श्रींचा ऐकोनी. सन्मुख पाहुनी तयाला आज्ञाचक्र भेदांतला. एक श्लोक सत्वर म्हटला श्रवणी पडला तयांच्या. श्लोक ऐकता तेथेची समाधी लागली त्यांची. स्मृती न राहिली देहाची ब्रह्मरंध्री प्राणवायू. आश्चर्य करती सकळ जन असो झालिया काही वेळ. समाधी उतरोनी तत्काळ नृसिंह सरस्वती धावले. स्वामी पदांबुजावरी मस्तक ठेविले झडकरी. सद्गदित झाले अंतरी हर्ष पोटी न सामावे. उठोनिया करती स्तुती धन्य धन्य हे यतिमूर्ती. केवळ परमेश्वर असती रूप घेती मानवाचे. स्वामीकृपा आज झाली तेणे माझी इच्छा पुरली. चिंता सकल दूर झाली कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतोनी येती. तेथेची वास्तव्य करती सिद्धी प्रसन्न जयाला. बहुत धर्मकृत्ये केली दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एके वेळी अक्कलकोटी पातले. घेतले समर्थाचे दर्शन उभे राहिले कर जोडून. झाले बहुत समाधान गुरुमूर्ती पाहुनिया. पाहुनिया नृसिंह सरस्वतीसी समर्थ बोलले त्या समयासी. लोकी धन्यता पावलासी वारे योषिता पाळोनी. तियेसी द्यावे सोडुनी तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी. मग सहजची सुरभुवनी अंती जासी सुखाने. ऐकोनी समर्थाची वाणी आश्चर्य वाटले सकळा मनी. नृसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करतील. परी अंतरीची खूण यती तत्काळ जाणोन. पाहू लागले अधोवदन शब्द एक न बोलवे. असो तेव्हापासुनी सिद्धी दिधली सोडुनी. येऊनी राहिले स्वस्थानी धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार. त्यांसी ज्ञानसाचार समर्थकृपेने झाले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्यांची प्रसिद्धी सर्वत्र. इंग्रजी अंमलात अनिवार होऊनी बंड केले ज्याने. समर्थाची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता. ऐसे वाटले त्याचे चित्ता दर्शनार्थे पातला. स्वकार्य चिंतोनी अंतरी खडग दिधले श्रींच्या करी. म्हणे मजवरी कृपा जरी तरी खडग हाती देतील. जाऊनी बैसला दूर श्रींनी जाणिले अंतर. त्यांचे पाहुनी कर्म घोर राजद्रोह मानसी. लगबगे उठली स्वारी सत्वर आली बाहेरी. तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकोनी. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाय भले. ऐसे समर्थे दर्शविले म्हणूनी न दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊनी तैसेच. आला परत स्वस्थानास झेंडा उभारिला बंडाचा. त्यात त्यासी यश न आले सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी पारिपत्य भोगले कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात. राहती अक्कलकोटांत राजाश्रित सरदार. मायापाश तोडूनी दृढ झाले स्वामीचरणी. भजन पूजन निशिदिनी करी ताती आनंदे.
अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी. यमदूत दिसती दृष्टीसी मृत्युसमय पातला. पाहोनिया विपरीत परी श्रीचरण धरले झडकरी. उभा राहिला काळ दुरी नवल परी जाहले. दीनवदन होऊनी दृढ घातली मिठी चरणी. तात्या करीती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहोनी श्रीसमर्थ कृतांतासी काय सांगत. हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पैल तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत. त्यासी न्यावे त्वा त्वरित स्पर्श याते करू नको. ऐसे समर्थ बोलले तोची नवल वर्तले. तत्काळ वृषभाचे प्राण गेले धरणी पडले कलेवर. जन पाहुनी आश्चर्य करती धन्यता थोर वर्णिताती. बैलाप्रती दिधली मुक्ती मरण चुकले तात्याचे. ऐशा लीला असंख्य वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामीचरित्र सारामृत चरित्र सार मात्र येथे. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत. सदा परिसोत प्रेमळ भक्त एकोणविसावा अध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. अध्याय विसावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणाकरा जय जयाजी यतिवरा. भक्तजन संतापहरा सर्वेश्वरा गुरुराया. वर्णिता समर्थाचे गुण नाना दोष होती दहन. सांगता ऐकता पावन वक्ता श्रोता दोघेही. असो कोणी एके दिवशी इच्छा धरुनी मानसी. गृहस्थ एक दर्शनासी समर्थाच्या पातला. करुनिया श्रींची स्तुती माथा ठेविला चरणावरती. तेव्हा समर्थे त्यांते वदती हास्य वदने करोनी. फकीराते देई खाना तेणे पुरतील सर्व कामना. पक्वान्ने करुनी नाना यथेच्छ भोजन देईजे. गृहस्थ आज्ञा म्हणून केली नाना पक्वान्ने. फकीर बोलाविले पाच जन जेवू घातले तयांते. फकीर तृप्त होऊनी जाती उच्छिष्ट उरले पात्रावरती. तेव्हा समर्थे आज्ञापिती गृहस्थाते सत्वर. शेष अन्न करी ग्रहण तुझे मनोरथ होतील पूर्ण. परी त्या गृहस्थाचे मन साशंक झाले तेदवा. म्हणे यवन याती अपवित्र त्यांचे कैसे घेऊ उच्छिष्ट. यातींमध्ये पावेन कष्ट कळता स्वजना गोष्ट हे. आला मनी ऐसा विचार तो समर्थास कळला सत्वर. म्हणती हा अभाविक नर कल्पना चित्ती याचिया. इतक्या माझी साहजिक कोणी भ्रमिष्ट गृहस्थ एक. येऊनी स्वामी सन्मुख स्वस्थ उभा राहिला. दारिद्र्यग्रस्त झाला म्हणून भ्रमिष्ट फिरे रात्रंदिन. द्रव्य मिळवाया साधन त्याजवळी नसे परी. त्यासी देखून समर्थ म्हणती हे उच्छिष्ट घे त्वरित. तो निशंक मनात पात्रावरी बैसला. त्यासी बोलले समर्थ तू मुंबापुरी जाई त्वरित. सफल होतील मनोरथ द्रव्यप्राप्ती होईल. स्वामीवचनी भाव धरिला तत्काळ मुंबईस आला. उगाच भटकू लागला द्रव्य मिळेल म्हणोनी. प्रभातसमयी एके दिवशी गृहस्थ निघाला फिरावयासी. येऊन एका घरापासी स्वस्थ उभा राहिला. तो घरातून एक वृद्ध बाई दार उघडून घाईघाई बाहेर येऊनिया पाही गृहस्थ पडला दृष्टीसी. तिने बोलाविले त्याला आसनावरी बैसविला. दहा हजारांच्या दिधल्या नोटा आणून सत्वर. गृहस्थ मनी आनंदला बाईते आशीर्वाद दिधला. द्रव्यलाभ होता आला शुद्धीवरी सत्वर. समर्थाचे वचन सत्य गृहस्थ आली प्रचित. वारंवार स्तुती करीत स्तोत्र गात स्वामींचे. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत. सदा ऐकोत भाविक भक्त.
विसावा अध्याय गोड हा. श्रीरस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. अध्याय एकविसावा. श्री गणेशाय नमः. स्वामीचरित्रसारामृत झाले वीस अध्यायांपर्यंत. करुणी माझे मुखनिमित्त वदले श्री स्वामीराज. आता कळसाध्याय एकविसावा कृपा करुणी वदवावा. हा ग्रंथ संपूर्ण करावा भक्तजनांकारणे. संपवावा अवतार आता ऐसे मना माझी येता. जडदेह त्यागुनी ततता गेले स्वस्थानी यतिराज. शके अठराशे पूर्ण संवत्सर ते बहुधान्य. मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी मंगळवार. दिवस गेला तीन प्रहर चतुर्थ प्रहराचा अवसर. चित्त करून एकाग्र निमग्न झाले निजरूपी. षटचक्रा ते भेदून ब्रह्मरंध्रा छेदून. आत्मज्योत निघाली पूर्ण हृदयामधुनी तेदवा. जवळ होते सेवेकरी त्यांच्या दुःख झाले अंतरी. शोक करीती नानापरी तो वर्णिला न जाय. अक्कलकोटीचे जन समस्त दुःखे करून आक्रंदत. तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसा. असो स्वामींच्या अनंत लीला जना सन्मार्ग दाविला. उद्धरिले जडमूढाला तो महिमा कोण वर्णी. कोकणात समुद्रतीरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी. पालशेत ग्रामामाझारी जन्म माझा झालसे. तेथेची बाळपण गेले. आता कोपर्लीस येणे केले. उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत. वाणी मारवाडी श्रेष्ठ नाम ज्यांचे शंकरशेट. त्यांसी स्नेह झाला निकट आश्रयदाते ते माझे. त्यांची स्वामीचरणी भक्ती भावार्थे पूजन करीती. दिवसा उपजली चित्ती स्वामीचरित्र श्रवणाची. ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गाईले. हे स्वामीचरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प. प्रथमाध्यायी मंगलाचरण कार्यसिद्ध्यर्थ देवतास्तवन. आधार स्वामीचरित्रास कोण हेची कथन केलेसे. श्रीगुरु कर्दळीवनातुनी आले स्वामीरूपे प्रगटले भुवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीयाध्यायी. तारावया भक्तजनांना अक्कलकोटी प्रवेश केला तेथीचा महिमा वर्णिला तृतीयाध्यायी निश्चये. स्वामीचा करावया छळ आले दोन संन्यासी खल तेची वृत्त सकल चौथ्या माझी वर्णिले. मल्हारराव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामींसी पाठविले कारभाऱ्यांसी पाचव्यात ते कथा. यशवंतराव सरदार त्यांसी दाविला चमत्कार तयांचे वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले. विष्णुबुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामीचरणांवरी भक्ती जडली कोणे प्रकारी ते सातव्यात सांगितले. शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्मसंबंधे ग्रस्त त्यांसी केले दुःखमुक्त आठव्यांत ते कथा. खर्चोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यांत केलेसे. चिदंबर दीक्षितांचे वृत्त वर्णिले दशमाध्यायांत ते ऐकता पुनीत श्रोते होती सत्यची. अकरावा आणि बारावा तैसाची अध्याय तेरावा. बाळप्पाचा इतिहास बरवा त्या माझी निरूपिला. भक्तिमार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो चौदावा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका. बसपा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत पंधराव्यात वर्णिली. हरिभाऊ हरिभाऊ मराठे गृहस्थ कैसे झाले स्वामीभक्त सोळा सतरा यांत निश्चित वृत्त त्यांचे वर्णिले. स्वामीसुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजन छंदू जो दादा बुवा प्रसिद्धू अठराव्यात वृत्त त्यांचे. वासुदेव फडक्यांची गोष्ट आणि तात्यांचे वृत्त वर्णिले एकोणविसाव्यांत सारांशरूपे सत्यपै. एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्य पूर्ण तेची केले वर्णन विसाव्यात निर्धारे. swami समाधिस्थ झाले एकविसाव्यात वर्णिले. ग्रंथ प्रयोजन कवी वृत्त निवेदिले पूर्ण केले स्वामीचरित्र. शके अठराशे एकोणवीस वसंत ऋतू चैत्रमास गुरुवार वद्य त्रयोदशीस पूर्ण केला ग्रंथ हा. बळवंत नामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता वंदोनी त्या उभयंता ग्रंथ समाप्त केलासे. स्वामींनी दिधला हा वर जो भावे वाचील हे चरित्र त्यासी आयुरारोग्य अपार संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती मुखी वसो सरस्वती. भवसागर तरोन अंती मोक्षपद मिळो त्या. अंगी सर्वदा विनय वसो वृथाभिमान तो नसो. सर्व विद्यासागर गवसो भक्तश्रेष्ठा लागुनी. ज्या कारणे ग्रंथ रचिला जीही प्रसिद्धीस आणिला त्यांसी रक्षोय दयाळा कृपाघना समर्था. स्वामीचरित्र सुंदर उद्यान त्यांतील कुसुमे विंचून सुंदर माळा करून सुंदर माळा करून आला घेऊन विष्णुकवी. आपुल्या कंठी तत्काल घालुनी चरणी ठेविला भाल. सदोदित याचा प्रतिपाल करावा बाळ आपुले. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा परिसोत भावी भक्त एकविसावा अध्याय गोड हा. श्री swami चरणार्पणमस्तु. शुभं भवतु. इति श्री स्वामीचरित्र सारामृत संपूर्णम. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.